जालना पॉलिटेक्निक कॉलेज हॉस्टेलमधील विद्यार्थ्याचा मृत्यू, रेक्टरवर निष्काळजीपणाचा आरोप. जिल्ह्यातील अंबड येथील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय यांच्या वसतिगृहात राहणाऱ्या एका एकोणीस वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. कन्हैया गहुले असं मयत विद्यार्थ्याचं नाव असून तो पॉलिटेक्निकच्या प्रथम वर्षात शिकत होता. वसतिगृहाच्या निष्काळजीपणामुळे आपल्या मुलाला जीव गमवावा लागल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. कन्हैया गहुले या विद्यार्थ्याला रविवारी सकाळी अचानक चक्कर आली. त्यावेळी मित्रांनी तातडीनं रुग्णालयात नेण्याचा त्याला प्रयत्न केला, मात्र उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाला. या प्रकारावर मयत विद्यार्थ्याच्या वडिलांनी गंभीर आक्षेप नोंदवले. कॉलेज प्रशासन आणि वसतिगृहाचे रेक्टर यांनी वेळेवर योग्य ती मदत न दिल्याचा आणि हलगर्जीपणाचा केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या प्रकरणी रेक्टरवर गुन्हा दाखल करण्याची मागणीही करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली.